हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल. उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगरात एका शाळकरी मुलीच्या अपघाताचा हा व्हिडिओ आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या अपघाताचे C C T V footage समोर आले आहे. मुलीच्या कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीवरून तीन मुलांना अटक करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशातील हंसवर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकर नगरात बारावीत शिकणारी एका विद्यार्थिनी शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता सायकलीवरून घरी येत होती. ती हिरापूर बाजार बाजारात पोचली तेव्हा तिच्या शेजारून मोटरसायकलीवरून जाणाऱ्या दोघा मुलांनी तिची ओढणी खेचली. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून त्यात मोटरसायकलीवर पाठीमागे बसलेल्या मुलाने तिची ओढणी ओढल्याने तिचा तोल गेला आणि ती रस्त्यात सायकलवर खाली पडली. त्याचवेळी दुसऱ्या मोटरसायकलने तिला चिरडले, डोक्याला मार लागले, त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. तिची मैत्रीण तिच्या जवळ जाऊन तिला वाचवण्यासाठी टाहो फोडला, परंतु ती विद्यार्थिनी जागेवरून हलू शकली नाही. त्यावेळी प्रचंड गर्दी जमली. अखेर तिला उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात नेले, परंतु खूप उशीर झाल्याने डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मुलीला काही मुले त्रास देत होती अशी तक्रार मुलीच्या वडिलांनी नोंदवलेली आहे. विशेष म्हणजे या अपघातात मुलीचा जबडा तुटलेला आहे. अशा मुलांना फासच दिला पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.